प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आपण बघतो युवराज सगळ्यांना धमकवतो, आता माझ्या बायकोला इकडचा चमचा तिकडे करायला सांगितलं ना तर असा राडा घालीन असा राडा घालीन का नाही. पिंकी म्हणते धनी तुम्ही शांत राहा. आता युवराज म्हणतो तुम्ही गप्पा बसाव. मग सुशीलाबाई म्हणतात काय रे युवराज स्वतःच्या आईला धमकवतो का रे या घाटवाडीच्या पोरीसाठी. आता ही छबी म्हणते आई आम्ही सगळे पिंकीच्या सोबत आहोत, आता जर का तिला त्रास दिला ना तर आमच्या इतकं वाईट कोणी नाहीये. सुशीलाबाई पण म्हणतात मी पण बघते ना आता ही कुठल्या कामाला कशी हात लावत नाही ते. पण हे सगळेजण सुशीलाला आणि सुरेखाला गप्प करतात. आता युवराज पिंकीवरच चिडतो, तुम्हाला काही कळतं का नाही, एवढं सगळं होऊन पण तुम्ही कसं काय डोळे झाक करू शकता. तो पिंकीवर खूप चिडचिड करत असतो. इकडे सुशीलाबाई सुरेखाला सांगत असते आता काही युवराज त्या घाटवाडीच्या पोरीला काम करू देत नाही, आता जर का आपण एक जरी काम सांगितलं ना तिला तर तो घर डोक्यावर घेईल, आकाश पाताळ एक करेल. सुरेखा म्हणते तायडे माझ्या डोक्यात आणखीन एक नवीन कल्पना आली आता. सुरेखा म्हणते सॉरी सुशीला म्हणते बस झाला तुझं सुरेखा, पाय कापणं साप सोडणं हे बस झालं आता. युवराज आणि घाटवाडीची पोरगी काय दूध खोळे का, हे सगळे कारस्थानं त्यांना कळणार नाही असं वाटतं का तुला. सुरेखा म्हणते पण हा सगळा योगायोग होता, आपण त्यांना तसं भासवू ना. इकडे युवराज म्हणतो आम्ही नाही मानू शकत हा सगळा योगायोग वगैरे होता ते. छबी म्हणते युवराज बरोबर बोलतोयस तू, म्हणजे साप योगायोगाने येऊ शकतो पण कपाटाचा पाय तर मुद्दाम कोणीतरी तोडलाय असं दिसत होतं. युवराज म्हणतो ते कपाट जिन्याजवळ कोणी आणलं. सत्या म्हणतो अरे आईनंच सांगितलं होतं ते जिन्याजवळ आणायला. आणि मग डॉल्बी म्हणतो आईनेच सांगितलं होतं की पिंकी वहिनीने ते कपाट साफ करायचं. मग लगेच सत्या म्हणतो म्हणजे आईने हे सगळं केलं. मग लगेच डॉल्बी म्हणतो नाही नाही आईसाहेब असं नाही करू शकत. युवराज म्हणतो हो पण कोणाकडून करवू तर शकता ना. छबी म्हणते अरे आई नाही करणार रे असं. तेव्हा युवराज म्हणतो माझा कोणावरच विश्वास नाहीये. पिंकी म्हणते नाही नाही धनी, सासूबाईंमध्ये आणि माझ्यामध्ये विस्तव जरी जात नसला ना तरी आई म्हणजे सासूबाई असं कधीच करणार नाही हो, त्या माझा जीव कधीच घेणार नाही. इकडे सुशीलाबाई पण तेच सांगत असतात सुरेखाला, ए बाई तिच्या जीवावर बेतल ना असं मी काहीही करणार नाहीये, तुझ्या एका चुकीमुळे तिचं किती फावलं, सगळ्यांची दया ती तिच्याकडूनच आहे ना आता. आता युवराज पण तिला एका क्षणासाठी हळू देणार नाही. आता लगेच सुरेखा म्हणते अरे युवराज तिच्यासोबत आहे ना म्हणूनच तिचं सगळं फावतं, त्या पोरीचं जर असं काही करायचं ना आपल्याला तर त्या युवराजला आधी दूर करावं लागेल. सुशीला म्हणते बरोबर आहे तुझं, पण मागच्या वेळेला मी तिला देवीच्या दर्शनासाठी पाठवलं होतं ना तेव्हा फक्त युवराज नव्हता तिच्यासोबत, पायी पायी चालत जायचं चाईच्या वाटेनं असं काहीतरी करावं लागलं. सुरेखा म्हणते काय म्हणालीस तू, चाईच्या वाटेनं अनवाणी, पण एवढ्यानं काय होणार आहे ग, अगं त्या वाटेत हिर लागती ना, त्या हिरीत ढकलून द्यायचं ना तिला. सुशीलाबाई म्हणतात ए बाई तिच्या जीवावर बेतल असं काही करू नको. सुरेखा म्हणते अगं तुझ्यावर नाही येणार तायडे सगळं आळ, तू तिला काहीतरी व्रत दे, बाकीचं सगळं मी पुढचं बघून घेते, मी तुझ्यावर आळ येऊच देणार नाही, तू नको टेन्शन घेऊ ना. सुशीलाबाई म्हणतात ठीक आहे ठीक आहे तसं असेल तर ठीक आहे. मग सुरेखा म्हणते मग किती छळलं तिनं तुला, तिला शिक्षा देऊन टाक आता. इकडे पिंकी म्हणत असते अहो धनी ही सगळी माझीच चूक आहे, मी सासूबाईंना खोटी स्वप्न दाखवली, मी जाऊन त्यांची माफी मागते, हे सगळं प्रायश्चित्त मलाच घ्यावं लागेल ना. आता युवराज म्हणतो तुम्ही थोड्याशा डोक्यावर पडल्या का हो? पिंकी म्हणते हे बघा तुम्ही सगळे माझ्याच बाजूने उभे, त्यामुळे सासूबाई जास्ती दुखावल्या जात आहेत, त्या मलाच दोष देतील, त्या म्हणतील की घाटवाडीच्या पोरीनं माझे माणसं सगळे फितवून टाकले. धनी माझं ऐका, सासूबाई असं नाही करणार, माझं मन मला सांगतंय, सासूबाई आहेत त्या माझ्या, शेवटी किती झालं तरी या घराच्या मालकीन आहेत त्या. आणि ना आज ना उद्या सुरेखा मावशीला आपण घराबाहेर काढूच. आणि त्यांना पण टेन्शन आलं असेल ना, सुरेखा मावशीने पुन्हा घटस्फोटाचा विषय काढला तर त्या एकट्या पडल्या असतील हो. मी त्यांना समजवते, त्यांना जाऊन सगळं सांगते मी. युवराज म्हणतो अहो नका बोलू कारभारीन. पिंकी म्हणते नाही हो नाही, मी सांगते त्यांना की आपल्या सगळ्यांशी भांडण्यात काही अर्थ नाही आहे, त्यांचंच नुकसान आहे, मी आले शांतपणे बोलते मी. पिंकी कशाची ऐकते युवराजचं, ती कधीच ऐकत नसते प्रेक्षकांनो. युवराज म्हणतो अरे यांना कितीदा समजून सांगावं, यांचा काय विश्वास आहे एवढा आई साहेबांवर, मला काही कळत नाही. छबी म्हणते हे बघ युवराज, तू ना पिंकीची काळजी घे, खूप नशिबाने अशी बायको मिळते, त्यामुळे तू नेहमी तिच्या पाठीशी असाच उभा राहा.
आता
पिंकी जाते सुशीलाबाईंशी बोलायला आणि नेमकी सुरेखाला बघते सुशीलाच्या रूमच्या बाहेर येताना. आता पिंकी विचार करते सुरेखा मावशी काय करताय सासूबाईंच्या रूममध्ये. आता लगेच ही सुरेखा आवाज देते तिला आणि म्हणते अय पिंकी कुठे चालली ग, कशाला चालली आहे तायडीच्या खोलीमध्ये, काय काम आहे तुला तायडीच्या खोलीत, चल माझी कामं पडलेली कर. आत्ता हिला ऐकू नाही आलं का, युवराजने सांगितलं ना पिंकीला कामं नाही सांगायची. सुरेखा म्हणते चल पिंकी माझं काम कर. आता पिंकी म्हणते त्या माझ्या खऱ्या सासूबाई आहेत, मी त्यांचं काम आधी करेल. आता लगेच सुरेखा म्हणते कशापायी तुला बोलवलंय ग तायडीने. पिंकी म्हणते कशापायी म्हणजे तुम्हाला कशाला सांगू मी, त्या माझ्या सासूबाई आहेत ना, आमच्या फॅमिली मेंबर आहेत, म्हणजे आम्ही आम्ही आमची फॅमिली आहे ना, त्यांनी मला बोलवलं मी आले, तुम्हाला काय करायचं, कशाला बोलवलं, काय काम आहे ते, त्यांनी बोलवलं मी आले, माझ्या आणि माझ्या सासूबाईचं चांगलं मेटकुटे बोलून पिंकी निघून गेली आहे सुशीलाबाईंच्या खोलीत आणि सुशीलाबाईंची माफी मागत असते.
असं
सुशीलाबाई म्हणतात कशाला आली तू इथे, जा माझ्या नजरेच्या समोरून. आता लगेच पिंकी म्हणते असं काय करता सासूबाई, मला माफ करा, मी मनापासून तुमची माफी मागायला आली आहे. आता सुशीलाबाई जरा शांतपणे ऐकून घेतात, पण त्यांना काही पिंकीवर विश्वास बसत नाही. आता इकडे ही सुरेखा म्हणते ए चित्रे काय करते का, म्हणते अहो मी आराम करत होते धाकल्या सासूबाई.
चित्र
सुरेखा म्हणते हे बघ चित्रा, जाऊन त्या पिंकीवर लक्ष ठेव आणि आराम नको करू. मग चित्रा म्हणते बरं बरं मी लक्ष ठेवते फुल टाइम. पिंकी म्हणत असते हे बघा सासूबाई मी पोट तिडकीने तुमची माफी मागते, माझा हेतू वाईट नव्हता हो.
तिच्यावर
सुशीलाबाई म्हणतात मला काही सांगूच नको तू, मला काही ऐकायचंच नाही तुझं. पिंकी म्हणते अहो ऐका ना सासूबाई, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मी भोगायला तयार आहे. हे बघा मी ना वाईट नाही वाटून घेणार. सासूबाई तुम्ही दोन तीन दिवस काय चालवलंय हे सगळं, नाही म्हणजे असं माझ्या विरोधात मोहीमच चालू केली हो तुम्ही, ते साप काय अंगावर येणं, ते कपाट काय तुटणं, म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याच घरच्यांचं नुकसान होणार आहे हो सासूबाई. शेवटी मी तुमची सून आहे, मी तुमच्याकडूनच बोलेल ना. सुशीलाबाई म्हणतात तुला काय म्हणायचं आहे ग, माझ्यावर संशय घेते का तू. आता पिंकी म्हणते सासूबाई तुम्हीच सांगा, हा सगळा योगायोग नाही आहे ना, कपाटाचं पाय तुटणं, साप येणं, असं होऊ शकतं का कधी कधी? पण माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही हे सगळं नाही करणार, यात ना दुसऱ्याचाच हात आहे कोणाचा तरी. आता सुशीलाबाईंना नवल वाटते की पिंकीला कसं काय विश्वास आहे एवढा. सुरेखा म्हणते त्या पिंकीच्या डोक्यात ना काही ना काही चालू असतं, त्या तायडीला कधी घोळात घेईल ना ती काही सांगता येत नाही.
तिच्यावर
आता ती मला डबल क्रॉस करत असेल का गं चित्रा. आता चित्रा म्हणते डबल क्रॉस म्हणजे काय असतं हो? आता चित्राला काही बोलण्यात काही अर्थ नाही आहे हे लक्षात येतं सुरेखाच्या.
पण सुरेखा विचार करते, त्या पिंकीला संपवलं मी डायरेक्ट तर पिंकीच राहिली नाही तर मग सगळे पुढचेच प्रश्न चालले जातील. पिंकीचा काटा काढला की तायडीवर आरोप येणार, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मी मारणार. एकीकडे ती पिंकी ढगात आणि दुसरीकडे ती सुशीला जेलात. की इकडे सांगत असते सुशीलाला, हे बघा सासूबाई आपण युती तोडली तर हे बघा याचा फायदा सुरेखा मावशीला येणार, आपल्या दोघींमध्ये मतभेद झाले तर त्यांचाच फायदा होणार आहे.
पिंक
बापूसाहेब आले की त्या नक्कीच तुमच्या आणि बापूसाहेबांच्या घटस्फोटाबाबत बोलणार बापूसाहेबांना, तुम्हाला त्या या घरात नाही राहू द्यायच्या, नाही सुखानं राहू द्यायच्या त्या. सासूबाई ऐका, माझी चूक झाली आहे, मी माफी मागतेय तुमची, पोट तिडकीनं माफी मागते मनापासून. शेवटी सासूबाई आपण आपली युती परत करूयात, त्या सुरेखा मावशीला आपण दोघी मिळून मात देऊ. पण हे बघा सासूबाई, मी तुम्हाला एकटं नाही पडू देणार, काही पण झालं तरी मी आणि घरचे सगळेच्या सगळे तुमच्या सोबत आहोत, लक्षात ठेवा.
पण
तरी सुद्धा सुशीलाबाईच्या डोक्यातून काही जाईना त्यांचं खूळ. त्या म्हणतात नाही नाही मी नाही तुझ्यावर विश्वास ठेवू शकत, मागच्या वेळेला विश्वास ठेवला मी, काय झालं होतं, तुरुंगात जायची पाळी आली माझ्यावर, मी तुझ्यावर विश्वास ठेवणं आता शक्यच नाहीये.
नाही नाही
पिंकी म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही नका मानू आपल्यात युती आहे, पण मी मात्र माझ्या बाजूने ही युती कधीच तुटू देणार नाही. कितीही कामं सांगितले सुरेखा मावशीने तरी मी तुमचंच काम आधी करणार. आता एवढं बोलतीये या बाईची सून तरी या बाईला काही विश्वास नाहीये तिच्यावर.
आता
पिंकी तर निघून जाते आणि आता इकडे पिंकीला लॉक करून गेला युवराज. आता पिंकी तनतन करत असते, याला काही अर्थ आहे का, मला लॉक करून गेले, काम करायचं नाही मी म्हणून, नाही मी बोलणारच नाही यांच्याशी, स्वतः गेले असतील चिंपांजी भाऊजी बरोबर फिरायला. आता थोड्या वेळाने युवराज येतो आणि पुन्हा खोलीचं दार लावून घेतो. म्हणजे कुठे गेले होतात धनी तुम्ही?
पिंकी
युवराज म्हणतो मला काही कामं धामं असतात की नाही, गेलो होतो कामाला, इथे बसा बरं तुम्ही शांतपणे. पिंकी म्हणते अरे वा हे काय आणलंय तुम्ही? युवराज म्हणतो पान आणलंय. पिंकी म्हणते अरे वा धनी, मला पण पान खावं असं वाटत होतं. युवराज म्हणतो आधी सांगायचं ना मग तुम्हाला पान आवडतं ते. पिंकी म्हणते रोज नाही काही, असं कधीतरी एकत्र खायला मजा येते. युवराज म्हणतो वेळ मिळाला की एकांत मिळाला की बाकीच्याही गोष्टी करता येतील ना आपल्याला. पिंकी म्हणते म्हणजे काय बोलताय तुम्ही, एवढी दूधखुळी आहे का पिंकी? <laughs> असो. युवराज आता छोट्या बाळाचा फोटो दाखवतो पिंकीला आणि I guess हे छोटंसं बाळ स्वतः युवराजचंच आहे प्रेक्षकांनो. युवराजला एक गोड मुलगी आहे. तर ह्याच गोड मुलीचा व्हिडिओ युवराजने पिंकीला दाखवला.
पिंकी
आता गोड लाजते आणि युवराज तिला जवळ घेतो. तेवढ्यात दार वाजतं. आता युवराज म्हणतो तुमच्या जवळ आलो रे आलो की बरोबर दार वाजत असतं नेहमी.
युवराज
दार उघडतो की लगेच सुशीलाबाई आतमध्ये येतात आणि म्हणतात ए पोरी इकडे ये, तू जे काही बोलली आहे ना माझ्याशी त्याबद्दल मी जरा विचार केलाय, पण मला आता तुझ्याशी जरा बोलायचं आहे या बाबतीत. युवराज बारीक कान देऊन ऐकत असतो. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात हे बघ युवराज, तू समजतो तेवढी काही वाईट बाई नाहीये मी, हे बघा तुझ्यापेक्षा मला आपल्या घराची जास्ती काळजी आहे तुमच्या दोघांपेक्षा. हे बघ ए पोरी, मला सांग मी तुझ्यावर का विश्वास ठेवू, म्हणजे तू माझ्या बाजूने आहे, हे कसं काय मी मानू? युवराज म्हणतो हे बघा आई साहेब, त्या काही काम करणार नाही आहे तुमचं अजिबात, तुम्हाला वाटत असेल पण. लगेच सुशीलाबाई म्हणतात ए बाबा मी नातवंडाबद्दल बोलतीये. युवराज म्हणतो काय?
सुशीलाबाई म्हणतात काय मी बोलतीये की मला नातवंड हवेत, कोण देणार, ते द्यायचं काम कोणाचं आहे, हिचंच आहे का नाही? अय पोरी, ही माझी एक इच्छा पूर्ण कर, मग मी समजेन की तू माझ्या बाजूने. नाही मला माहिती आहे आपल्या दोघींचं तसं काही बरं नाही आहे, असतात मतभेद, नाही आवडत मला काही गोष्टी तुझ्या, पण हे बघ माझ्या आता लक्षात यायला लागलंय की युवराजचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, म्हणजे तुझ्यावरच जास्त प्रेम आहे त्याचं, त्यामुळे मी तुला जे मागते ते मला दे, ही माझी पूर्ण कर इच्छा, फक्त एक इच्छा पूर्ण कर माझी, म्हणजे तुला जर बाळ पाहिजे असेल तर देवी आईच्या मंदिरात तुला जावं लागेल, तिथे एक विहीर आहे, त्या विहिरीतून पाणी घ्यायचं आणि देवी आईच्या पायावर जाऊन ओतायचं आणि मग देवी आईला साकडं घालायचं.
तुला
पिंकी म्हणते हो मी सगळं करेल सासूबाई. आता सुशीलाबाई म्हणतात हे एवढं सगळं केल्यावर व्रत पूर्ण नाही होणार हं, आता दर्शन घेतल्यानंतर त्याच विहिरीतून पाणी घरी यायचं, म्हणजे त्याच विहिरीतून पाणी आणायचं आणि ते पाणी घरी आणायचं, सात कुमारिकांचे पाय धुवायचे, त्यांना शिदा द्यायचा, दक्षिणा द्यायची, मग तुझं व्रत पूर्ण होईल आणि मग देवी आई प्रसन्न झाली की तुला बाळ होणार, मग मला जेव्हा नातवंड मिळतील तेव्हा मला कळल की तू माझ्या बाजूने. बापरे, त्यासाठी हिला दहा बारा महिन्याची वाट बघावं लागणार आहे. आणि पिंकीला हे सगळं खरं वाटतंय प्रेक्षकांनो, आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला.
पण हे सगळं
चित्राबाईने ऐकलंय जे काही सुशीलाबाईने सांगितलंय ते, पण युवराजचा काही सुशीलाबाईंवर विश्वास नाहीये. तर आता तुम्ही सोमवारच्या भागात बघणार आहात हा सुशीलाबाईसारखा वेश घालून येते.
की ही सुरेखा.
हा संग्राम म्हणतो आई तू सुशीला बनून कशाला आली? मग सुरेखा म्हणते अरे कोणी मला ढकलताना बघितलं तर मग सुशीलावरती आळ येईल ना सगळा, माझ्यावर येणारच नाही. मग आता या सुरेखाने ढकललंय पिंकीला विहिरीमध्ये आणि मग तिथे युवराज येऊन तिला वाचवतो प्रेक्षकांनो, त्याचा प्रोमो पण पाहिलाय मी एक. पण आता बघूयात कसा युवराज पिंकीला वाचवतो. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.